यानंतर ज्यांच्या भाषणाची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत, मी विनंती करतो सचिन आणि सगळ्यांना आपण व्यासपीठाच्या समोर स्थानापन्न व्हावं पहिल्या रांगेमध्ये, आणि व्ही I P आले की लगेच आपण उठून त्यांना जागा द्यायची आहे. स्वरूप काकडे माझे सहकारी आले, त्यांचे बाबा देखील या ठिकाणी आले, त्यांचं देखील स्वागत करतो. सगळ्यांचाच नामोल्लेख करणं आता शक्य नाही, आपल्याला कार्यक्रम एक तास उशिरा सुरू झाला आहे, मात्र तरी देखील माझी तात्याराव लहाने साहेबांना विनंती की आपण चांगल्या पद्धतीनं आपल्याला जेवढा अपेक्षित वेळ आहे तेवढा वेळ घेऊन आपण सगळ्यांना मार्गदर्शन करावं. ही सगळी मंडळी ज्यावेळी तात्याराव लहाने साहेब कार्यक्रमाला एक तास अगोदर पोहोचले त्यावेळी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्यांना त्यांचे कार्य अहवाल दिले. बारामतीचे गावडे असतील, नाशिकचा हर्षल शिंदे असेल, भरत गोपाळे असतील, साहेब इथलं कोणी रिक्षा चालक आहे, कोणी ट्रक चालक आहे, कोणी अँब्युलन्स चालक आहे, आणि हे सगळी मंडळी खऱ्या अर्थानं एकनाथजी शिंदे साहेब जे म्हणतात की सीएम म्हणजे कॉमन मॅन, खऱ्या अर्थानं कॉमन मॅनचं प्रतिनिधित्व करणारा त्याचं एक प्रतिबिंब हे या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे पदाधिकारी आहेत, जे निस्वार्थी भावनेनं रुग्णसेवा करतात. आणि तुमच्या या व्याख्यानाच्या माध्यमातून नोट्स पण आमचे सगळे विद्यार्थ्याच्या भूमिकेत आहेत. आम्ही सगळे सर आज तुम्ही जे जे सांगाल ते ते सगळं आम्ही आत्मसात करू आणि येणाऱ्या काळामध्ये आणखी जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचून अधिक मजबूतीनं रुग्णसेवा करण्याचा प्रयत्न करू. मी सुरुवातीला विनंती करतो आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक श्रद्धास्थान गुरुवर्य आदरणीय पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने साहेबांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूयात. त्यांचं प्रमुख भाषण, बीज भाषण आजच्या या कार्यक्रमाचं, नेत्रदान किती आणि का महत्वाचे.
<laughs> नमस्कार. शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, मला असं वाटतं की सर्व आठीच्या आठी कार्यक्रमाला मी उपस्थित राहिलेलो आहे. प्रत्येक वेळेस मी इथे येत असतो. आदरणीय नामदार श्री एकनाथजी शिंदेसाहेब, आदरणीय खासदार श्री श्रीकांतजी शिंदेसाहेब, डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब, जे माझे खूप चांगले मित्र आहेत, आणि त्यांच्याबरोबर mangeshchivte आणि राऊतसाहेब मिळून हे अतिशय चांगलं काम म्हणजे करत आहेत आणि मला त्या कार्यक्रमाला येता आलं त्याचा मला खूप आनंद आहे. आज आदरणीय हिंदू हृदय सम्राट आदरणीय श्री बाळासाहेबजी ठाकरे यांचा स्मृती दिन आहे. मी मला नशीबवान समजतो की त्यांनी त्यांचा डोळा माझ्या हातात दिला होता, त्यांचा एवढा विश्वास माझ्यावर होता. मी त्यांना वंदन करतो. आणि मला जो विषय दिला आहे आदरणीय व्यासपीठ आणि मंगेशने मला जो विषय दिला आहे तर तो विषय तुमच्या सर्वांचं काम जेव्हा मी आता सुरुवातीला आल्यानंतर पाहिलं, तळागाळापर्यंत काम आपण जे म्हणतो ते तुम्ही सगळेजण करत आहात आणि तळागाळापर्यंत करत असताना गरजू आणि गरीब ज्यांना हे त्यांचं स्वतःच्या आजारावर उपाय करणं शक्य नाही त्यांच्यावर तुम्ही सगळे उपाय करत आहात आणि वरपासनं सगळे तुम्हाला मदत करत आहेत आणि तुम्हीही त्याच्यात डिवोशन करत आहात. तुमचे सगळ्यांचे वर्तमानपत्रातले कात्रणं, तुमचे फोटो, तुमचं काम सगळ्यांचं बघून मी खरंच खूप मला आनंद झाला आहे की तुम पूर्ण महाराष्ट्रभर तुम्ही सगळेजण खूप चांगलं काम करत आहात. आणि त्यात मला विषय असा दिला आहे की मी डोळ्याचा डॉक्टर असल्यामुळं नेत्रदानची चळवळ आणि तिला काय अपेक्षित आहे तर तुम्ही सगळे अभ्यासू दिसता मला. मी जेव्हा बघितलं तुमच्या सगळ्यांच्याकडे तर तुम्ही अभ्यासू आहात आणि त्यामुळे नेत्रदानाच्या बद्दलची माहिती तुम्हाला मी थोडक्यात देणार आहे. पहिलं म्हणजे नेत्रदान म्हणजे काय असतं, तर नेत्रदान आपण आपल्या डोळ्याकडे तुम्ही जर पाहिलं ते काळा भाग तुम्हाला दिसतो डोळ्यामध्ये आपल्या, तर तो भाग काळा नाही आहे, तो भाग पारदर्शक आहे आणि त्याच्या पाठीमागचा भाग पुढे चमकतो. जसं घड्याळामधलं डायल चमकतं तसं ते चमकत असल्यामुळं तो भाग तुम्हाला काळा दिसतो, पण तो पारदर्शक भाग आहे आणि त्या पारदर्शक भागावर रक्तवाहिन्या नाही आहेत आणि त्यामुळे तो भाग बदलता येतो. त्याला बुबुळ किंवा इंग्रजीत कॉर्निया असं म्हणतात. तर डोळ्याच्या बदली करण्यासाठी फक्त बुबुळ बदलता येतं, डोळा बदलता येत नाही. आणि म्हणून आपल्या ज्या मनातल्या गैरसमज आहेत की डोळा बदलता येतो ते काढून टाका. पूर्णच्या पूर्ण डोळा बदलता येत नसतो. पुढचं जे बुबुळ आहे हे बुबुळ बदलता येतं. आता तुम्ही आणखी विचाराल की आपण जेव्हा किडनी बदलतो वगैरे तसं मॅच करतो, तसं बुबुळाला मॅच करण्याची गरज पडत नाही, कारण बुबुळामध्ये रक्तवाहिन्या नाही आहे आणि त्यामुळे कुणाचंही बुबुळ, कुठल्याही रक्तगुटाचं बुबुळ ते कुणालाही लावता येतं. फक्त वय महत्त्वाचं आहे. कमी वयामध्ये गरज असेल तर कमी वयाचं लागतं, मोठ्या वयामध्ये पण कमी वयाचं चालतं. आणि तेच एक महत्त्वाचं आहे या आपल्या नेत्रदानामध्ये. नेत्रदान कसं करावं हे आधी सांगतो आणि कुणी करावं हेही सांगतो. नेत्रदान जे आहे हे कुणालाही करता येतं, कुणाला करता येत नाही त्याच्यातली थोडक्यात माहिती सांगतो की जे एच I V बाधित आहेत अशांचं नेत्रदान करता येत नाही, म्हणजे ज्यांच्यामुळं हा आजार इतरांना जाईल है ना, ऑस्ट्रेलियन अँटीजन पॉझिटिव्ह आहेत, अशांचं नेत्रदान करता येत नाही. किंवा ज्यांना आपण असं म्हणूया की कॅन्सरसारखा दुर्धर आजार झालेला आहे अशांना नेत्रदान करता येत नाही. आलं लक्षात? बाकी ज्यांना आपण असं म्हणूया की हिपॅटायटिस झालेला आहे, है ना, आपल्या लिव्हरचा आजार झाला आहे, अशांना नेत्रदान करता येत नाही. म्हणजे ज्यांच्यामुळं तो आजार इतरांना जाणार नाही ना, अशांना नेत्रदान करता येत नाही. किंवा ज्यांच्या बुबुळावर टीक पडलेली आहे अशा लोकांना नेत्रदान करता येतं, पण त्याचा दिसण्यासाठी उपयोग होत नाही, त्याचा इतर आजारासाठी उपयोग होऊ शकतो. आणि म्हणून जास्तीत जास्त लोकांना नेत्रदान करता येतं. ते कसं केलं जातं? नेत्रदान करण्यासाठी आपल्या भारत देशामध्ये सातशे चाळीस नेत्रपेढी आहेत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये चौऱ्याहत्तर नेत्रपेढी ह्या काम करतात. नंबर जरी जास्त असला तर काम करणाऱ्या नेत्रपेढी चाळीस आहेत, चौऱ्याहत्तर आहेत. महा मुंबईमध्ये मुंबईमध्ये आपल्याकडे जे I bank असोसिएशनची जी बँक आहे ती मुख्य काम करते आणि एकोणीस एकोणीस हा नंबर त्याच्यासाठी दिलेला आहे. म्हणजे आपण एकोणीस एकोणीस नंबरला फोन केला तर तिथून तुम्हाला मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये हे नेत्र घेणारी माणसं येऊन नेत्रदान करता येणं शक्य आहे. नेत्रदान कसं करता येतं? तर नेत्रदान एक असं दान आहे की जे मृत्यूनंतर करता येतं, म्हणजे मृत्यूपूर्वी नेत्रदान करता येत नाही. मग मृत्यूपूर्वी नेत्रदान कधी करता येतं? जर एक डोळा आंधळा आहे आणि त्याचं बुबुळ चांगलं आहे आणि दुसरा डोळा त्याला नेत्रदानाची गरज पडली तर त्याचं स्वतःचं स्वतःला नेत्रदान करता येतं. दुसऱ्या माणसाला जिवंतपणी दुसऱ्याला जसं किडनी देता येते तसं डोळा देता येत नाही, असा नियम नाही. कारण डोळा हा महत्त्वाचा अवयव आहे आणि ब्याऐंशी टक्के ज्ञान डोळ्यामुळे मिळत असतं. हे नेत्रदान मृत्यूनंतर किती वेळ करता येतं? मृत्यूनंतर सहा तासापर्यंत नेत्रदान करणं शक्य आहे. ते कसं करता येतं? तर त्याच्यासाठी तुम्ही अगोदर जर तुमचं नाव नोंदवलं असेल तर तुम्ही तुमच्या घरच्यांना सांगणं गरजेचं आहे की मी नेत्रदान केलं आहे. मग ते जवळच्या आय बँकेला फोन करून बोलवून घेतील. समजा तुम्ही फॉर्म भरला नाही आणि तुम्ही तुमची इच्छा व्यक्त केली की मला नेत्रदान करायचं आहे, तर तुम्हाला नेत्रदान फॉर्म न भरता करता येतं. दुसरी गोष्ट अशी आहे की फॉर्म भरला नाही आणि तुम्ही इच्छा व्यक्तही केली नाही, पण तुमच्या जवळच्या नातेवाईकांनी ठरवलं नेत्रदान करायचं आहे तर ते तुम्हाला नेत्रदान करता येतं. नेत्रदान ज्यांचं करायचं आहे महत्वाची गोष्ट अशी आहे की मृत्यूनंतर ते डोळे बंद करावे. तुम्ही आपलं पाहतो सिनेमामध्ये बघतो आपण की मृत्यूनंतर डोळे बंद केले जातात, कारण हे आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये खूप वर्षापासून म्हणजे लाखो हजारो वर्षापासून चालत आलंय, मृत्यू झाला की आपण डोळे बंद करतो. तर त्यावेळेसपासून मला असं वाटा वाटत आहे की ते डोळ्यांचं संरक्षण व्हावं म्हणून ते बंद केले जातात. आणि ते संरक्षण झाल्यानंतर सहा तासापर्यंत शक्य झालं तर मला असं वाटतं की तिथले जे पंखे वगैरे आहेत ते थोडे बंद करावे, ज्याच्यामुळे ते कोरडे पडणार नाहीत डोळे. शक्य झालं तर बर्फाचा खडा त्या डोळ्यावर तुम्हाला ठेवता येईल. आणि तुम्ही फोन केल्यानंतर तासाभरामध्ये डोळ्याचे डॉक्टर किंवा डोळ्याचे हे येऊन ते डोळा काढतात. आता मुख्य काय झालंय, डोळा काढतात म्हणजे काय, मग तिथं डोळ्याचा खड्डा पडतो, मग चेहरा विद्रूप होतो, रक्त निघतं, या सगळ्या गोष्टीची चर्चा होत असते. तर हे साफ चूक आहे. डोळा काढला जात नाही, आपला डोळा काढला जात नाही, आपलं फक्त बुबुळ, पुढचं जे बुबुळ आहे तेवढंच काढलं जातं आणि त्याच्यावर पुन्हा दुसऱ्या आर्टिफिशियल बुबुळ ठेवलं जातं. त्यामुळे आपलं बुबुळ, आपला डोळा तिथे खड्डा पडत नाही, काढल्यानंतर तिथून रक्त येत नाही. आलं लक्षात? आणि त्यामुळे चेहरा विद्रूप होत नाही किंवा डोळा खड्डा पडत नाही. आणि म्हणून जी काही बाहेर चर्चा असते की डोळा बुडातनं काढला जातो, चुकीचा आहे. डोळा बुडातनं काढला जात नाही. डोळा जो आहे फक्त त्याचं बुबुळ घेतलं जातं आणि हे बुबुळ घेऊन त्यानंतर त्याचं थोडंसं रक्त घेतलं जातं तपासणी करण्यासाठी हृदयातनं, आणि आय बँकेत घेऊन या डोळ्याचं प्रोसेसिंग केलं जातं. काय प्रोसेसिंग केलं जातं? हा डोळ्याचं निर्जंतुकीकरण करून त्या डोळ्यामध्ये पेशी किती आहे, महत्वाचं असतं की डोळ्याच्या आतल्या भागात तीन हजार पाचशे पेशी असतात आणि या तीन हजार पाचशे पेशीपैकी जर पेशी कमी झाल्या असतील तर त्या डोळ्याचं वर्गीकरण केलं जातं. पाचशे पेशी आहेत, एक हजार पेशी आहेत, पंधराशे पेशी आहेत, दोन हजार पेशी आहेत. तर ज्यांच्या पेशी दोन हजार पाचशे पेक्षा कमी आहेत अशा डोळ्याचं वर्गीकरण वेगळं करून तो डोळ्याच्या बुबुळाच्या आजारावर वापरला जातो. त्याला थेराप्युटिक केराटोप्लास्टी असं म्हणतात. म्हणजे बुबुळ फुटलं आहे, आता आपण पाहतो आहे की फटाके आहेत, ॲक्सिडेंट आहेत, या सगळ्या गोष्टीमुळे बुबुळं फुटतात. तर हे बुबुळं फुटल्यानंतर तो डोळा शाबूत ठेवावा म्हणून पहिल्या वेळेस जे डोळा बदलला जातो तो डोळा बदलून एकदा डोळा सगळा चांगला झाला की पुन्हा दुसऱ्यांदा तो डोळा बदलून दृष्टी आणली जाते.
आता सुरुवातीला डोळा चांगला ठेवण्यासाठी अशा प्रकारचे बुबुळं वापरले जातात. तर त्या बुबुळाची जर प्रत कमी असेल तरीही बुबुळं वापरले जातात. पण हे बुबुळं आपण नेत्रदानाच्या चळवळीमधले बुबुळं आहेत हे, पण याची नोंद दृष्टी देण्यासाठी होत नसल्यामुळं थोडासा गैरसमज होतो. आणि म्हणून आपल्याकडे जे बुबुळं मिळतात, जेव्हा आपण स्टॅटिस्टिक्स बघतो की आपल्याकडे आता जवळपास भारत देशामध्ये सत्तर हजार बुबुळं दरवर्षी मिळतात आणि त्या सत्तर हजार मधले चाळीस हजार बुबुळं वापरले जातात. आणि मग तीस हजार बुबुळाबद्दलची चर्चा होते. त्याचं कारण असं आहे की आपल्याकडे बुबुळं जे मिळतात हे बुबुळं वय ज्यांचं खूप जास्त आहे, म्हणजे पंच्याहत्तर आहे, ऐंशी आहे, अशा लोकांचे बुबुळं जास्त मिळतात. पण त्यावेळेस जसे केस पांढरे होतात तसे त्यांच्या डोळ्याच्या पेशी कमी झालेल्या असतात, ते बुबुळेही वापरले जातात. एकही बुबुळ एकही बुबुळ टाकून दिलं जात नाही. प्रत्येक बुबुळाचं ऑडिट होतं, बिना ऑडिटचं एकही बुबुळ टाकून दिलं जात नाही. आणि हे बुबुळं जे आहेत त्यानंतर संशोधन करण्यासाठी किंवा रिसर्च करण्यासाठी वापरले जातात आणि त्यामुळे सगळ्याच बुबुळांचा उपयोग होतो. आलं लक्षात? त्यामुळं बुबुळं कुणालाही दे-, देता येतात. एक वर्षापासून ते शंभर वर्षापर्यंत कुणालाही बुबुळ देता येतं. तुम्हाला आजार सांगितलेत मी. आणि त्यामुळं नोंद केली असली पाहिजे असा नियम नाही, नोंद नसेल तरी देता येतं, फक्त नातेवाईकांची इच्छा असली पाहिजे. फक्त एवढंच आहे की ही चळवळ बदनाम होऊ नये म्हणून कुणाला बळजबरी करणं योग्य नाही. जर मनाने दिली त्यांना समजावून सांगणं आपलं काम आहे. जसं तुम्ही इतर काम करता तसं मृत्यू झालेल्या माणसांना जर तुम्ही सांगितलं की यांचं तुम्ही नेत्रदान करा तर ते तुम्हाला नेत्रदान करतील. का गरजेचं आहे ते सांगतो. भारत देशामध्ये सध्या आज तेरा लाख डोळ्यांची गरज आहे. तेरा लाख. दरवर्षी प-, पंचवीस ते तीस हजार अंध लोकांचं मध्ये भर पडत आहे आणि आपल्याकडे दरवर्षी जे डोळे मिळतात ते सत्तर हजार आहे. आणि डोळ्याची संख्या आपल्याकडे मृत्यू होतात ऐंशी लाख ते नव्वद लाख. आपण सगळेजण रामाचे आणि कर्णाचे वंशज आहोत, म्हणजे हे सगळे दानी लोक होते. आणि त्यानंतरही आपल्याकडे नेत्रदानाची चळवळ ही पुढे जात नाही. कित्येक वर्ष, आता मी ह्या चळवळीसाठी गेली चाळीस वर्ष प्रयत्न करतो. जेव्हा मी सुरू केले तेव्हा वर्षाला सात हजार मिळत होते, चाळीस वर्षानंतर वर्षाला सत्तर हजार मिळतात. म्हणजे प्रत्येक वर्षी फक्त दोन हजारच वाढले. हे का झालं? तर त्याच्यात तुमच्यासारखे ऍक्टिव्ह कार्यकर्त्यांच्या पर्यंत ही माहिती गेली नाही. तर मी मंगेशचं खरंच मनापासून ऋण व्यक्त करतो की ही चळवळ आज खरंच प्रत्येकाच्या घराघरात जाणार आहे तुमच्यामुळे, आणि म्हणून तुम्हाला ज्ञान असणं गरजेचं आहे. एक, माझ्या चर्चेनंतर तुम्ही मला विचारू शकता, तर तुमच्या मनामध्ये हजार प्रश्न येऊ शकतात की मग एवढं सगळं असल्यानंतरही ही चळवळ आपली पुढे का जात नाही. त्याचे कारण सांगतो. पहिलं, लोकांच्या मनामध्ये सगळा डोळा बदलला जातो असा गैरसमज आहे, तो काढून टाका, फक्त बुबुळ बदलला जातो. दुसरा, डोळा काढल्यास खड्डा पडतो आणि चेहरा विद्रूप होतो असं, आणि मेलेल्या माणसाचा चेहरा विद्रूप करू नये असं गैरसमज आहे, ते काढून टाका. तिथे रक्त येतं, ते काढून टाका. दुसरी गोष्ट अशी आहे की डोळा दिल्यानंतर, बघा आता, डोळा दिल्यानंतर पुनर्जन्म मिळाला तर आंधळा मिळतो. पहिल्यांदा मला असं म्हणायचं आहे की पुनर्जन्म बघितलेला माणूस कोणी आहे का? नाही, आहे का नाही? पण डोळा देणे हा वैज्ञानिक पुनर्जन्म आहे. म्हणजे काय, तुमच्या मृत्यूनंतरही कोणीतरी पुढचे तीस वर्ष हे अतिशय सुंदर जग बघू शकतो. आणि म्हणून नेत्रदान हे पुनर्जन्म आहे, दुसऱ्या माणसाच्या जाऊन डोळ्याच्यावर काम करतं. आणि म्हणून हे जे पुनर्जन्म मिळत नाही, आपल्याकडे कसं आहे, अंधश्रद्धा खूप आहे. या अंधश्रद्धेला कितीही विज्ञानाने प्रयत्न केले तरी अंधश्रद्धा कमी होणं शक्य नाही आहे. आणि त्याच्यासाठी कोण लागतं, तर तुम्ही सगळेजण लागता. तुम्ही सगळ्या जणांनी जर ठरवलं महाराष्ट्रामध्ये, कारण तुम्ही प्रत्येक गावात खेड्यात काम करत आहात की बाबा की डोळा देणं हा वैज्ञानिक पुनर्जन्म आहे, तर तुम्ही ही चळवळ पुढे घेऊन जाऊ शकता. महाराष्ट्रात किती लोकांना गरज आहे? दोन लाख लोकांना महाराष्ट्रात डोळ्याची गरज आहे. दोन लाख. आपण दरवर्षी किती ऑपरेशन करतो महाराष्ट्रात? महाराष्ट्राचे जरी आकडे नसले तर मुंबईमध्ये आपण दरवर्षी सात हजार ऑपरेशन करतो. बाहेरचे आपण धरूया आणखी एक दोन तीन हजार, तर दहा हजाराच्या वर ऑपरेशन आपण करत नाही. आणि डोळे मिळतात फक्त आपल्याकडे सगळे मिळून सत्तर हजार आणि दोन लाख लोकांना डोळ्याची महाराष्ट्रात गरज आहे. फक्त तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो, आपण एवढे सगळे कामं करतो ना, एवढे सगळे डोळे घेतो. श्रीलंकेमध्ये दरवर्षी एक लाख लोकांचा मृत्यू होतो. किती? एक लाख. आणि श्रीलंकेमध्ये डोळे मिळतात दोन लाख. म्हणजे काय, प्रत्येक मृत्यू झालेला डोळा माणूस हा नेत्रदान श्रीलंकेत करतोच. आणि भारत खंडप्राय देश, एवढा मोठा भारत खंडप्राय देश आपण श्रीलंकेकडून दहा हजार डोळे आयात करतो. दहा हजार डोळे आपण त्यांच्याकडनं घेतो. आता मला सांगा, आपण असं म्हणत असतो की आपल्या पुराणात की तो रावणाचा देश आहे.
आणि तिथे दोन हजार दोन लाख डोळे मिळतात. आपण तर रामाचे आणि कर्णाचे वंशज आहेत, तर मग आपण का दान करू नये? तर आपण दान नाही करण्याच्या पाठीमागे आपलं नेहमीच कारण आहे, ते म्हणजे अंधश्रद्धा, अंधश्रद्धा, अंधश्रद्धा. आता ह्या कधी कमी होतील मला माहित नाही, पण अंधश्रद्धा इतक्या आहेत की त्यांना कितीही समजावून सांगितलं तर माझ्या समोर म्हणतात हो आम्ही करतो, आणि पुढे गेल्यानंतर नाही, घरी म्हणाले की नाही ते पुनर्जन्मात अडचण होते. आता कसं करणार? तुम्ही आता माझ्याकडे बघताय तर मी माझ्या दोन्ही किडनी गेलेल्या आहेत. कधी? एकोणीसशे ब्याण्णवला, त्र्याण्णव चौऱ्याण्णव मी डायलिसिसवर होतो, दर गुरुवारी डायलिसिस करायचो. माझी आई अंजनाबाई हिने मला बावीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याण्णवला किडनी दिली. आता एकतीस वर्ष पूर्ण होत आले मला. आणि माझा पुनर्जन्म माझ्या आईने किडनी देऊन केला आहे. मला जर किडनी नसती तर मी आज तुमच्या समोर उभा नसतो. एकतीस वर्ष जगतोय अवयवदानामुळे. कशामुळे? अवयवदान, आईने दिलेलं अवयवदान. मग हा पुनर्जन्म आहे का नाही? बिना शिकलेली माझी आई, बिना शिकलेला माझा बाप, त्यांनी किडनी द्यायचा निर्णय पंच्याण्णव मध्ये घेतला त्या काळामध्ये. मग आता आपण हे जे आपण करतो आहे तर हे आपण सगळ्यांनी मिळून करायला पाहिजे. तर आपण सगळ्यांनी मिळून नेत्रदान केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि ते करण्यासाठी काही अटी शर्ती नाही आहे, अतिशय सोपं सोपं असं हे नेत्रदान आहे, तुम्हाला ते करता येईल. पुढे चालून आपण सगळे नमस्कार, या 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 welcome. तर पुढे चालून आपण हे सगळ्यांनी म्हणजे मृत्यूनंतर लोकांना विनंती करायची आहे, पण विनंती करायची आहे, हे नेत्रदान बळजबरी करता येत नाही. आणि तसं केलं तर मग आपल्याला हे नेत्रदानाची चळवळ बसा नक्कीच पुढे नेता येईल. तर आणखी आता जाता जाता एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे, कारण तुम्ही खेड्यापाड्यातले आहात सगळे, ते त्याच्यामुळं नेत्रदानाच्या पलीकडची एक गोष्ट सांगणार आहे. सध्या आपल्याकडे म्हणजे मी ही जी गोष्ट सांगणार आहे ते तुम्ही पण माझं ऐकणार नाही आहे, फक्त सांगणार आहे, ऐक ऐकायचं तुमच्या मनावर आहे. आपल्याकडे सध्या सर्वात मोठा आजार काय आहे? आपण एकेकाळी आपण एकेकाळी अन्न वस्त्र निवारा आहे का नाही, अन्न वस्त्र निवारा पाणी आपल्याला लागणाऱ्या गरजा समजत होतो. आता आपल्याला लागणाऱ्या गरजा काय आहेत?
Mobile phone, mobile phone, mobile phone, mobile phone. मिळालं तर अन्न ठीक आहे, नाही मिळालं तर अन्न ठीक आहे, बरोबर आहे. मिळालं घर ठीक आहे, जिथं बसेल तिथं मोबाईल फोन, आलं लक्षात? आणि म्हणून तुम्हाला सांगतो, मोबाईल फोनमुळे आपल्या डोळ्यांना कोरडेपणा येत आहे, कोरडेपणा, आपल्या डोळ्यांना चष्म्याचे नंबर वाढत आहेत. लहान मुलं, सहा वर्षापर्यंतची मुलं जिद्दी, रागीट होत आहेत आणि त्यांची हुशारी ही पासष्ट टक्क्यांनी कमी होत चालली आहे. म्हणून एक ते सहा वर्षापर्यंतच्या मुलाला मोबाईल देऊ नका, देऊ नका म्हणजे देऊ नका. सहा ते वीस वर्षामध्ये एक तास द्या आणि तुम्ही सगळ्यांनी दोन तास वापरा. अंधारामध्ये मोबाईल वापरू नका, अजिबात वापरू नका. त्यानंतर झोपेच्या आधी, झोपेच्या अगोदर दोन तास मोबाईल वापरणं बंद करा. तसं केलं नाही तर काय परिणाम होतो, तर तुम्हाला जी झोप आहे ती नॉर्मल झोप लागत नाही आणि आपली झोप आपल्या शरीरामधले अवयव जे नादुरुस्त होतात दिवसाभरात त्यांना नीट करायचं काम करत असते. आणि म्हणून सहा तास चांगली झोप लागणं गरजेचं आहे, जी फोनमुळे लागत नाही. आणि त्यामुळे मोबाईल हा आपल्या बेडरूममध्ये घेऊन जाऊ नका. मोबाईलच्या वेव सोळा ते अठरा इंच येतात, म्हणून मोबाईल हातात ठेवा, कुठल्याही खिशात मोबाईल ठेवू नका. तो चार्ज करत असताना लिव्हिंग बाहेर चार्ज करा, जिथं झोपला तिथं चार्ज करू नका. त्या वेवमुळे मेंदूचे कॅन्सर आणि पाच टक्क्यांनी वाढ झाली आहे. आणि म्हणून आपण मोबाईल वापरत असताना स्पीकर फोनवर बोला, ज्याच्यामुळं तो तुम्हाला दुरून करता येईल. पण आपण का बोलत नाही, कारण आपल्याला चोरून बोलायचं असतं. म्हणजे नवऱ्याला बायकोला चोरून आणि बायकोला नवऱ्याला चोरून, तसं करू नका. किंवा ब्लूटूथ लावा, ब्लूटूथ लावल्याने मोबाईल दूर राहतो. त्यामुळे मोबाईल तुम्ही बंद करणार नाही, पण वापरत असताना तरी हा मोबाईल जर आपण जपून वापरला तर मोबाईलही वापरता येईल, डोळेही खराब होणार नाहीत, ज्ञानही जाणार नाही. आणि तसं केल्याने आणखी एक गोष्ट करा, मोबाईलचा एक दिवस उपवास करा. तुम्ही सोमवार करता, एकादश करता ना, तसा मोबाईलचा एक दिवस उपवास करा, ज्याच्यामुळं खराबी झाली आहे ती खराबी निघून जाईल. पुन्हा एकदा मी तुमच्या सगळ्यांना, तुम्ही जे काम करता, मी काम पाहिलंय, मी खरंच तुमचं काम मनापासून अप्रिशिएट करतो, तुमचं अभिनंदन करतो. आणि अ, अ, मंगेशचं, राऊतचं, दोघांचं आणि या टीमचं, सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.